नमस्कार, महाराष्ट्र व्लॉग्समध्ये मी नेहा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज रामनवमी आहे, तर सर्वांना सर्वप्रथम रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर रामनवमीनिमित्त मी आज रताळ्याचा गोड शिरा नैवेद्य म्हणून करणार आहे प्रसादासाठी. तर आता मी रताळी घेतलेली आहे 3-4, चांगली उकडून घेतलेली आहे आणि उकडून आपल्याला याचा स्मॅश करून घ्यायचा आहे. जे पण घरात आपल्या ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. तर कढई वरचा गॅस मी चालू केलेला आहे. मंद गॅसवरच आता मला हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे. तर लालसर थोडेसे होईपर्यंत आपल्याला हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचे आहे. त्यानंतर जे आपण स्मॅश केलेलं रताळा आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि चांगलं परतून घेणार आहोत. जवळपास एक 7 ते 8 मिनटं आपल्याला याला परतवायचं आहे. गॅस इथे मोठा करायचा नाही आहे, बारीक गॅसवरच आपल्याला रताळं भाजून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. तर नंतर रताळं थोडंसं कलर बदलायला सुरुवात झाली. त्यानंतर एक अर्धी वाटी मी याच्यामध्ये दूध टाकून घेतलं आहे आणि 3 चमचे साखर घेतलेली आहे. तर इथे साखरेचा वापर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड तुम्हाला हवं तसं करू शकता. आणि सर्वात शेवटी जायफळ थोडंसं किसून टाकलेलं आहे आणि वेलचीपूड टाकली आहे अर्धी चमचा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून सांगा. माझा हा हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता सर्वप्रथम मी नैवेद्यासाठी हा हलवा आता नैवेद्य दाखवून घेणार आहे. तर शक्यतो मुलं असंच रताळं खायला तयार होत नाही, तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही रताळ्याचा शिरा तुम्ही करून द्याल त्यांना, तर नक्कीच मुलं पण खातील आणि मोठी माणसं पण खातील. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा.